नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण आठव्या वेतन आयोगाची तयारी सुरू, कर्मचाऱ्यांनी सरकारला शिफारशींची यादी सादर केली, संपूर्ण यादी पहा, याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये सरकारी सेवेत असलेले कोट्यावधी लोक पुन्हा एकदा वेतन आयोगाकडे पाहत आहेत. सरकारने अद्याप आठव्या वेतन आयोगाची औपचारिक अधिसूचना जारी केलेली नसली तरी त्यासंदर्भात तयारी तीव्र करण्यात आली आहे. कर्मचाऱ्यांच्या प्रतिनिधींनी आयोगासाठी त्यांच्या शिफारसी सरकारला सादर केल्या आहेत. त्यांच्या मागण्यांपैकी सर्वात महत्त्वाची मागणी म्हणजे दोन हजार चार नंतर नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन योजना ओ पी एस पुनर्संचयित करणे. एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून शिफारशी लागू केल्या जाऊ शकतात. आयोगाच्या शिफारशी एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू केल्या जाणार आहेत, परंतु त्यापूर्वी त्याच्या संदर्भ अटी टी ओ आर ठरविण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. यासाठी संरक्षण मंत्रालय, गृह मंत्रालय, कार्मिक विभाग तसेच राज्यांकडून मते घेतली जात आहेत. आठव्या वेतन आयोगाचा परिणाम पंचेचाळीस लाख कर्मचारी आणि लष्करी कर्मचाऱ्यांसह अडुसष्ट लाख पेन्शनधारकांवर होईल. मानक वापर युनिटमध्ये बदल करण्याची मागणी. कर्मचारी संघटनांनी सरकारला पाठवलेल्या शिफारशींमधील एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मानक वापर युनिट तीन वरून तीन पॉईंट सहा पर्यंत वाढवावा. याचा अर्थ असा की पगाराच्या मोजणीत कुटुंबाच्या गरजा अधिक तर्कसंगत बनवल्या पाहिजेत. जर ही मागणी मान्य केली गेली तर सरकारी कर्मचाऱ्यांच्या सुरुवातीच्या वेतन पातळीत लक्षणीय वाढ होऊ शकते. कामगार आणि रोजगार मंत्रालयाच्या किमान राष्ट्रीय वेतन धोरणावरील तज्ज्ञ समितीच्या अहवालाच्या आधारे ही शिफारस देण्यात आली आहे. पेन्शन प्रणालीत सुधारणा करण्याची गरज. केवळ ओ पी एस पुनर्संचयित करणेच नव्हे तर कर्मचारी प्रतिनिधींनी दर पाच वर्षांनी पेन्शनमध्ये स्वयंचलित वाढ, कुटुंब पेन्शन, ग्रॅच्युइटी आणि बारा वर्षांनी बदललेले पेन्शन पुनर्संचयित करणे यासारखे महत्त्वाचे मुद्दे देखील समाविष्ट केले आहेत. विद्यमान पेन्शन प्रणालीमध्ये पारदर्शकता आणि संतुलन आणण्यासाठी या मागण्या पेन्शनधारकांच्या हितासाठी महत्त्वाच्या मानल्या जात आहेत. आरोग्य सुविधा, कॅशलेस उपचारांची मागणी. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारक वर्षानुवर्षे कॅशलेस आणि त्रासमुक्त वैद्यकीय सुविधांची मागणी करत आहेत. National Council Joint Consultative Machinery या दिशेने ठोस उपाययोजनांची मागणी केली आहे, जेणेकरून कर्मचाऱ्यांना उपचारादरम्यान त्यांच्या खिशातून खर्च करावा लागू नये. ही सुविधा विशेषतः पोस्टल पेन्शनधारकांसाठी महत्त्वाची असल्याने वर्णन करण्यात आले आहे. शिक्षण भत्ता आणि वसतिगृह अनुदानाची मागणी. नवीन पिढीच्या शिक्षणाचा विचार करून वसतिगृह अनुदान आणि पदव्युत्तर शिक्षणापर्यंत शैक्षणिक भत्त्यांची मागणी देखील करण्यात आली आहे. मर्यादित पगारात आपल्या मुलांना चांगले शिक्षण देण्याचा प्रयत्न करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी हा दिलासादायक संदेश आहे. सातव्या वेतन आयोगाकडून पुढे अपेक्षा. दोन हजार सोळामध्ये सातवा वेतन आयोग लागू झाला होता. यामुळे सरकारवर सुमारे एक लाख कोटी रुपयांचा बोजा पडला. परंतु महागाईच्या काळात लाखो कर्मचाऱ्यांना त्यामुळे काही प्रमाणात दिलासा मिळाला. आता लाखो कर्मचारी आठव्या वेतन आयोगाची वाट पाहत आहेत. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.